श्रीरामपूरकरांना नगराध्यक्ष कसा हवाय?
काम करणारच हवं ना, सारं काम पण झाले पाहिजे आपल्या श्रीरामपूरमध्ये. कारण काय आहे, निवडून आलं का मग काय होतं, मग काम तेवढ्या पुरतं आश्वासन देते आणि काम रखडून जातं.
हम्म, हम्म.
ते असं आहे, ते काम करणारा नगराध्यक्ष पाहिजे आपल्याला.
अ, कुठली कामं केली पाहिजे असं वाटतं?
रस्त्याची झाली पाहिजे, गोरगरिबाची काम झाली पाहिजे, चांगले काम म्हणजे आहे का नाही, त्याच्यामुळं असा नगराध्यक्ष पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. अ, तुमचं काय मत आहे ह्यावर?
ते जे काय गटरीचं वगैरे ब- जे आहे बुवा, गटरी वगैरे काय आहे ते साफ करायला लवकर येत नाही बुवा, त्याच्यामुळे काम झालं पाहिजे.
हम्म.
त्यांनी बी गल्ली गल्ली फिरून कोणाची काय अडी अडचण आहे काय नाही हे पाहायला पाहिजे, समस्या त्यांनी निर्माण केली पाहिजे.
हम्म.
नाही तर नुसतं येतो येतो आणि करतो करतो, त्याला फायदा नाही, त्या गोष्टीला अर्थ नाही. निवडून तर कोणी बी येत, पैसे फेकून तमाशे देखून हे कोणी बी करत.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे माझं म्हणायचं कसं आहे, गोरगरीब गल्लीत गेलं बा, कोणाची काय जाणं आहे, कचरा कुंडी आहे किंवा कुठं बा काय चाललंय व्यवस्थित ते पाहणं आहे, गटरीचं आहे बा, कोणाची काय नुकसान अडी अडचण ते पाहिजे, त्यांनी समस्या सोडवल्या पाहिजे, दुसरं काही नाही. कोण त्यांच्याकडे आलं गेलं दुखणे पाणी काय आहे बुवा, त्यांना दोन रुपयाची मदत किंवा त्यांच्याकडून नाही मदत झाली तर त्यांच्या हातची काहीतरी त्यांनी करून दिलं पाहिजे बुवा, ते समाधान होतं तेवढंच बुवा मानसिक.
हम्म, हम्म. चालेल.
आणि घरकुलचे जे घर आहे का ते पूर्ण गळत्यात, पाऊस आला का सगळे घरं गळत्यात, हे काही लक्ष देत नाही.
हम्म, हम्म.
कारण पूर्ण घरात झोपायला सुद्धा फॅमिलीला म्हणजे घरच्या एक पण माणसाला जागा नसते, पूर्ण घर पाच दहा बारा वर्षापूर्वी गळत्यातच, पण कुणी लक्ष द्यायला तयार नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि गटरीचे काम होत नाही, गटर पूर्ण तुंबलं ती मग आठ दहा दिवसांनी येतात.
हम्म.
आपण जर तिथं सांगितलं नगरपालिकेत तेव्हा ते येतात आपल्याकडे, मग त्याच्यानंतर मग ते काही ना काही थोडंफार काढतात आणि तिथं डबल टाकून जातात.
हम्म, हम्म.
म्हणजे असे नगराध्यक्ष भाऊ, नगरसेवक असे निवडा का चांगले निवडा, काम करणारे भाऊ.
हम्म. श्रीरामपूरकरांना नगराध्यक्ष कसा हवाय?
जनतेचे कामं करण्यासारखं पाहिजे.
अ, कुठली कामे प्रामुख्याने झाली पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
सर्वात महत्व महत्वाचं का जनतेचे कामं अशी झाली पाहिजे. सर्वात महत्वाचं अतिक्रमण जे आहे त्यावर बोलणारा अध्यक्ष पाहिजे, नगराध्यक्ष.
हम्म, हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, जे आज अं, हिंदू आणि मुस्लिम याच्यात जे द्वेष होतात हे तात्विक ठेवून त्यांनी कामाकडे फोकस लक्ष देणार देण्याचं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
हे महत्वाचं काम पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं, स्व- स्वच्छताची मोहीम ही स्वतः जाऊन चेक करणं हे गरजेचं आहे. या आमच्या नगराध्यक्षाचं महत्वाचं काम मला अपेक्षित आहे.
हम्म. कुठल्या सुविधा तुम्हाला वाटतं की उपलब्ध झाल्या पाहिजे अजून?
सुविधा सगळ्यात महत्वाचं सुविधा म्हटल्यावर आपल्याला जी रस्त्यावर होणारी गाड्यांचं किंवा ज्या वेगळी वागणुकीचं लोकांच्या जनतेसाठी त्रासदायक होणार हे काम तर बंद झालं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
या अनुषंगाने नगराध्यक्षांची हीच अपेक्षा आमच्याकडे.
हम्म. अ, किंवा तुम्हाला असं कचरा, धूळ किंवा गटारींचं?
आणि स्वच्छता, हा, आणि स्वच्छता ही सगळ्यात महत्त्वाची.
हम्म, हम्म.
आणि जी स्वच्छता जी ना आपल्या तालुक्यामध्ये जी दिसत नाहीये ती केवळ त्यांच्या दुर्लक्षणपणामुळे होत नाही.
हम्म, हम्म.
आणि आमच्या श्रीरामपूर तालुक्याला असा नगराध्यक्ष हवा आहे आम्हाला का ज्या सुविधा जनतेने मांडल्या तर त्या त्यांनी आवर्जून त्याच्यावर थोडाफार विचार केला पाहिजे, ही अपेक्षा आहे.
हम्म.
यश संतोष अग्रवाल.
अ, श्रीरामपूरकरांना नगराध्यक्ष कसा हवाय?
मॅडम, जो व्यापाऱ्यांसाठी काम करेल, व्यापारी हितासाठी विचार करेल, व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी सॉल्व्ह करेल. जसं की एम I D C आपल्या श्रीरामपूरमध्ये पूर्ण ओपन पडली आहे, त्याच्यामध्ये नवीन नवीन काही प्लॅन्स यायला हवेत, याच्यासाठी व्यापारी उमेदवार पाहिजे, तर तो आम्ही श्रीनिवास भाऊमध्ये बघतोय.
हम्म. अजून कुठल्या सुविधा झाल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
महिलांची सुरक्षा पहिले तर गरजेची आहे. त्यामध्ये आजकाल जे अंमली पदार्थ आपल्याकडे सापडत आहेत, युवा पिढीमध्ये जे काही ड्रग्सचं वगैरे वातावरण आता सुरू आहे, त्याला आळा बसला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यानंतर गुंडेशाही जी वाढत चालली श्रीरामपूरमध्ये, त्याला आळा बसला पाहिजे. त्यासाठी
अजून कुठले बदल तुम्हाला वाटतात अजून घडून आणले पाहिजे?
मॅडम, बदलपेक्षा श्रीरामपूरचं हित खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म, हम्म.
राजकारण न करता समाजकारण झालं पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे. कारण राजकारण करून फक्त बॅनरबाजी करून आणि असं करून राजकारण चालणार नाही. म्हणजे श्रीरामपूरच्या हितासाठी काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म, हम्म. अ, तुम्हाला काय वाटतं श्रीरामपूरमध्ये नगराध्यक्ष कसा हवा?
श्रीरामपूरच्या दृष्टीने प्रगती करणारा, स्थानिक लेवलचं राजकारण न करणारा, सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन चालणारा नगराध्यक्ष असावा, जे सर्वसामान्यांचे प्रश्न तो सोडवणारा असावा म्युन्सिपलमध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. कुठले प्रश्न तुम्हाला असं वाटतं की जे सोडवले गेले पाहिजे?
आमचे लोकल प्रश्न आहे मॅडम. आता समजा रस्त्याची दुरवस्था पहा तुम्ही श्रीरामपूरच्या, किंवा कचऱ्याचं पहा, कचऱ्याचे नियोजन नाही होत व्यवस्थित, कचरा कलेक्शन होत नाही, रस्ते खूप खराब आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता माझ्यासारखं मला पायाचे प्रॉब्लेम आहे, माझ्या मणक्यात गॅप, मला आता संगमनेर रोड निवास माझं कंटिन्यू वर्क असतं, मला खूप त्रास होऊ राहिला.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जवळजवळ सात आठ महिन्यापासून डबल त्रास झाला, असा पण एक इश्यू.
हम्म, हम्म. हम्म. अ, कुठल्या सुविधा झाल्या पाहिजेत तुम्हाला असं वाटतं?
मेन बेसिक श्रीरामपूर सिटीमध्ये लोकांना रस्ते, पाण्याची काय व्यवस्था, आता पाणी व्यवस्थित आहे, तर सगळं नियोजन पहिल्याच नगराध्यक्षांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
नवीन ना काही चॅलेंजिंग काहीच नाही, फक्त रस्ते आणि कचरा व्यवस्था एकच मेन पॉईंट.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते तुम्हाला काय वाटतं श्रीरामपूरमध्ये नगराध्यक्ष कोण होईल?
बियाणी साहेब होते.
का वाटतं तुम्हाला असं?
कारण की त्यांचं काम खूप चांगलं आहे आणि ते सगळ्यांना साथ देतात आणि त्यांच्याकडे गेलो आपण तर ते मदतीला सांगितलं तर त्या पद्धतीने आपल्याला ते मदत पण करतात.
हं, हं, हं.
त्यामुळे असं वाटतं की श्रीरामपूरचा जो विकास आहे ते करू शकतात त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
आतापर्यंत बघितलं आपण तर एवढ्या विकासात पुढं नाही आहे ते आपण अजून बऱ्याच पद्धतीने आपण मागं चाललेलो आहे आता.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर ते आले तर आपल्याला विकास होऊ शकतो पुढं.
अच्छा.
त्यामुळे असं वाटतं की बियाणी साहेबांनी नगराध्यक्ष.
अच्छा. ते तुम्हाला काय वाटतं की श्रीरामपूरमध्ये नगराध्यक्ष कोण होईल?
भाऊ भाऊ बियाणी.
अच्छा, का वाटतं तुम्हाला असं?
चांगला माणूस आहे ते.
हं, हं, हं.
हं. चांगले माणसं झाले पाहिजे ना सगळं लक्ष द्यायला.
अच्छा, बरोबर. हं, हं. ताई, तुम्हाला काय वाटतं की कोण होईल नगराध्यक्ष?
माझ्या मते तरी भाऊ बियाणीच यायला पाहिजे, कारण की त्यांनी आतापर्यंत जे काम केलंय त्यांच्यापेक्षा जास्त काम चांगलं कोणी नाही करू शकत, त्यामुळे तेच आलं पाहिजे असं वाटतं.
हं, हं. अच्छा.
ठीक आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतं कोण होईल?
मला पण वाटतं बियाणी भाऊच यायला पाहिजे, कारण ते चांगले माणूस म्हणून सगळं व्यवस्था वगैरे सगळी चांगली करतात, म्हणून ते ते यायला पाहिजे असं.
अच्छा, काय वाटतं असं? हं, हं, हं. हं, हं, हं. श्रीरामपूर शहरामध्ये नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
भाऊ
का वाटतं तुम्हाला असं?
चांगलं आहे, माणूस चांगला आहे, म्हणजे मदत करते मुलांना, यांना त्यांना, मागं पुढं पाहते.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
चांगलं आहे, स्वभाव एकदम भारी आहे त्यांचा.
हं, हं, हं.
मुलांचं कल्याण कर केलं पाहिजे त्यांनी. आमच्या आमचे मुलं <laughs> शिक्षण झाले पण काही काम नाही, धाम नाही, काही नाही.
हं, हं, हं. हं, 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 हं.
चांगले आहेत, माणूस चांगला आहे.
इथे श्रीरामपूर शहरामध्ये नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतं? का वाटतं तुम्हाला असं?
छान काम करतात.
अच्छा, त्यांच्याकडनं काही अपेक्षा आहेत तुम्हाला?
ते करता अपेक्षा पूर्ण.
अच्छा, हं, ठीक आहे, धन्यवाद. आजी, तुमचं काय नाव आहे?
विमल शिवसेना.
इथे श्रीरामपूर शहरामध्ये नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
भाऊच येतील.
कोणते भाऊ?
हे बियाणी भाऊ.
अच्छा, का वाटतं तुम्हाला असं?
ते चांगले, चांगलं काम करते, कोणाला मदत करते, हा देतात मदत, त्याच्यामुळं असं वाटतं तेच येणार.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा. इथे श्रीरामपूर शहरामध्ये नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
बियाणी भाऊ.
का वाटतं तुम्हाला असं?
कारण त्यांचं ज्यावेळी ते नगरसेवक होते ना, काम भरीव केलेलं आहे आणि सामाजिक धार्मिक प्रत्येक कामात ते हिरारीने भाग घेतात आणि तरुणांची एक फळी त्यांच्या मागे उभी आहे आणि हा त तरुणांचा कौल आहे आणि शक्यतो आमच्या भागातून तरुणांचा कौल बियाणी भाऊकडेच, त्यामुळं निश्चित बियाणी भाऊ नगर नगर सॉरी नगराध्यक्ष होते.
हं, हं. हं, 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 हं. हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा, तुमचं नाव?
नमस्ते, माझं नाव स्वप्नील अधिक.
इथे श्रीरामपूर शहरामध्ये नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
श्रीरामपूरमध्ये अ, भाजप पक्षाचा उमेदवार हा विजयी मताने निवडून यावा अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे.
हं, हं, हं.
त्याचं कारण असं की अ, देशामध्ये आणि राज्यामध्ये ही भाजपचं सरकार आहे आणि जेणेकरून अ, श्रीरामपूरचा विकास करायचा असेल तर अ, निधी हा भाजप अ, नगरसेव अ, नगर अध्यक्ष असल्यामुळं जास्त निधी येऊ शकतो आणि येईल पण.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर दुसरे मुद्दे असे आहेत की महिला सशक्तीकरण, अ, तरुण हा व्यसनमुक्ती झाला पाहिजे आणि अ, महिलांचं सशक्तीकरण झाल्यानंतर अ, बियाणी भाऊ हे चांगलं काम करू शकतात आणि त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. हे त- तळागाळातून नगरसेवक पदापासून आज ते ग्राउंड लेवलवर काम करून ते आज अ, चांगल्या प्रकारे काम करत आहे.
हं, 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 हं.
म्हणून म- आमच्या सर्वांची इच्छा अशी आहे की अ, सर्व नगरसेवक व नगराध्यक्षपद हे भाजपकडे जावं, जेणेकरून अ, राज्याकडून अ, राज्य सरकारकडून हा निधी अ, भाजपला चांगल्या प्रकारे येईल.
तुमचं नाव?
सुमन रमेश थोरात.
इथे श्रीरामपूर शहरामध्ये नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
बियाणी साहेब.
का वाटतं तुम्हाला असं?
आम्हाला त्यांनी कोरोना काळात मग घरी गेले तर त्यांनी आम्हाला मदत केली.
हं, हं.
त्यांनी आमचे रोडचे कामं घेतले हाती. आम्हाला त्यांनी त्यांनीच यावं असं आमचं म्हणणं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
साहेब चांगलेच आहे बियाणी साहेब.
हं, हं, हं.
त्यांनी आम्हाला घरी गेलो तर त्यांनी आम्हाला लॉकडाऊनमध्ये पाचशे पाचशे रुपये पाच सहा लेडीजला दिले होते. आम्ही गेलो मोठ्यापणाने तरी त्यांनी आम्हाला मागं नाही पाठवलं, त्यांनी आम्हाला दिलं.
हं, हं.
आम्हाला खूप आनंद झाला त्यावेळेस. आणि अजूनही आम्हाला ते ताई आई करूनच मला हात जोडतात, पाया पडतात माझा एवढा मोठा माणूस.
तुमचं नाव?
सोहेल जमादार.
इथे श्रीरामपूर शहरामध्ये नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला भाऊच वाटते, बियाणी भाऊ.
का वाटतं तुम्हाला असं?
काय त्यांची कामं बी आहे भरपूर आणि कामं करते ते नाही का.
हं, हं. अच्छा. कोणती कामं त्यांच्याकडनं व्हावीत असं वाटतं तुम्हाला?
तर काय ते आले म्हणल्यावर सगळे कामं होतीलच असं वाटतं आम्हाला.
अच्छा. हं, हं.
माझं नाव अंजली गायके.
इथे श्रीरामपूर शहरामध्ये नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
अं, माझं तर मत आहे श्री आपलं श्रीनिवास बिहानी, त्यांचं कार्य खूप छान आहे.
हां, हां.
त्यांनी विविध सामाजिक उपक्रम वगैरे लाभ अं, राबवलेले आहे आणि ते ना सर्व जनतेसाठी ना तत्पर उभे राहतात.
हं, हं, हं.
तरी माझं मत त्यांनाच आहे की त्यांनी नगराध्यक्ष व्हावा किंवा यावं.
हं, हं.
हे
हं, हं. त्यांच्याकडून काही खास अपेक्षा आहेत तुमच्या?
काही नाही, आमच्या महिलांसाठी त्यांनी काही जरासं आणखी जराशा आणखी योजना वगैरे रा अं, राबवल्या तर अं, बरं होतील.
हं, हं, हं. हं, हं.
बाकी काही एवढं हे नाही.
ध
तसं पण ते काही न सांगताच खूप कार्यतत्पर असतात.
हं, हं, हं.
त्यांना काही म्हणायची सुद्धा आम्हाला काहीच गरज नाही आहे.
हं, हं.
आमच्या अ, मोठ्या भावाचं जे काम असतं ते ते कायम करत आलेले आहेत.
हं, हं, हं.
आणि त्यांनीच यावं असं तर माझं मत आहे नगराध्यक्षपदी.
हं, हं. असं तुम्हाला वाटतंय?
श्रीरामपूर शहरामध्ये नगराध्यक्ष आपले बियाणी भाऊच व्हायला पाहिजे ना.
का वाटतं तुम्हाला असं?
ते आपल्याला खूप मदत करतात. आता पण माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा पण आम्ही फक्त एक फोन केले त्यांना का आम्हाला मदत हवी आहे, तर त्यांनी न कोणाला विचारता आम्हाला लाख रुपयाची मदत केले.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा, ओके.
आणि परत पण फोन पण करून विचारता, एवढे मोठा माणूस आपल्या घरी येतात चार चार वेळेस विचारायला का आपल्या मुलाला बरं आहे का बा, तर त्यांनी महिलांना पण खूप मदत करतात.
हं, हं, हं.
आपल्याला आमचं बचत गट आहे तर त्याला त्यांनी लोन वगैरे सगळं देतात.
हं, हं, हं.
असे आम्ही लोन पण घेतलो, परत फेड पण करतो आणि सहकार्य पण करतात महिलांना.
हं, हं. हं, हं, हं.
तर आपलं मत आहे का आपले बियाणी भाऊच यायला पाहिजे.
अच्छा. धन्यवाद ताई. नमस्ते ताई, तुमचं नाव?
शाहिस्ता बुरहान जमादार.
आमच्या भागात कुठलीही अडचण असली आणि आम्ही एक जरी फोन केला तर बिहानी भाऊ तत्काळ आमच्याकडे येऊन आम्हाला म्हणजे घरच्यांसारखी विचारपूस करून आणि आम्हाला मदत करतात. तर आमची पण इच्छा आहे की बिहानी भाऊच नगरसेवक व्हावा.
धन्यवाद.
Thank you.
अध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
आमच्या सगळ्यांचं बहुमत बिहानी दादांनाच आहे, कारण ते ना माझ्या मुलाचं, यांच्या मुलाचं, दोघांचं संघच ऍक्सिडेंट झालं.
हं, हं. हं, हं.
घरी आपुलकीने येऊन चौकशी केली आणि मदतीला खूप हा त्यांचा हातभार पुढे असतो.
हं, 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 हं. अच्छा.
आणि कुठल्याही कामात त्यांचा पुढाकारच असतो, देवधर्माच्या कामात म्हणा आणि आपल्या एका जनसेवेच्या कामात सुद्धा महिलांच्या मदतीला.
हं, हं. हं, हं, हं.
आणि माझं एक म्हणणं आहे की महिलांसाठी काहीतरी रोजगार त्यांनी उपलब्ध करून द्यावा.
हं, हं, हं.
आपल्या गावातले मुलं भरपूर बेकार आहे, त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं उद्योगधंद्याची व्यवस्था करून द्यावी.
हं, हं. सांगा की इथे श्रीरामपूर शहरामध्ये किंवा तुमच्या अ, एरियामध्ये तुम्हाला इथे महिला म्हणून सुरक्षित वाटतं का? किंवा काही आणखी सुरक्षित राहण्यासाठी काही करायला हवं का?
हा हा एकदम चांगला प्रश्न विचारला तुम्ही.
हं, हं.
कारण आहे ना, महिला रात्री बेरात्री जायला जरासं घाबरतात, एकटीला जायची भीती वाटते, एखादा मोठा भक्कम आधार पाहिजे असं वाटतं सोबत जाताना.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यासाठी खंबीर सुरक्षा व्यक्तिमत्व हे बिहानी दादा म्हणून वाटतात आणि त्यांच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे की बाई महिलांचं संरक्षण ते खूप चांगल्या प्रकारे करतील. आणि बा प्रत्येक लेडीजला ते आपुलकीने विचारतात सुद्धा, जर भेटल्या एकट्या वगैरे दिसल्या तर कुठे जायचे काय असं चौकशी महत्वाची करतात ते.
हं, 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 हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
आधार पाहिजे त्यांचा.
हं, हं. धन्यवाद.
हम्म.
आता बियाणी भाऊचा आम्हाला होईल असं म्हणजे व्हावं असं वाटतं.
का वाटतं तुम्हाला असं?
कारण आता बहु भरपूर मुलांचे प्रश्न आहे, तरुणांचे रोजगाराचे प्रश्न आहे, तर आमची अशी अपेक्षा आहे की ती बियाणी भाऊच आमची पूर्ण करतील.
त्यांच्याकडनं काही खास अपेक्षा आहेत का तुम्हाला?
फक्त रोजगार आणि अ, शहराचं सु सुधारलं पाहिजे बस, ती तीच अपेक्षा बाकी.
हं, हं.
तुमचं नाव काय?
चेतन बाळासाहेब लोंढे.
अच्छा, मला सांगा, श्रीरामपूरच्या विकासासाठी कोण नगराध्यक्ष व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
जसं आमचे आदरणीय मान नामदार साहेब विखे पाटील साहेब यांनी जसं शिर्डी राहता तालुक्याचा जसा विकास केला, तसा आमच्या श्रीरामपूरचा विकास होण्यासाठी आम्हाला आमचे न- नामदार साहेबांचे विखे विखे साहेबांनी बियाणे साहेब दिलेत, भाजपचे कार्यकर्ते त्यांचे तेच योग्य आहेत आमच्यासाठी.
हं. हं. मला सांगा, श्रीरामपूरचा विकास होण्यासाठी अ, नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अं, श्रीनिवास बिहानी.
कशामुळे असं वाटतं?
पहिले त्यांनी कामं केलेली आहेत आणि पहिले ते आमच्या भागात राहिलेले आहेत, नगरसेवक वगैरे असे बरेचसे कामं केलेली आहेत.
हं, हं, हं.
त्यामुळे आम्हाला असं वाटतं की श्रीनिवास बिहानी नगराध्यक्ष हे होण्यास योग्य आहे.
हं. हं, हं. अच्छा, तुम्हाला काय वाटतं? तुमचं काय मत आहे?
माझं सुद्धा तेच मत आहे. श्रीनिवास भाऊ बिहानी हे नगराध्यक्षासाठी अ, एकदम योग्य उमेदवार आहे, कारण की त्यांनी त्यांचा जो बॅकलॉग पाहता, त्यांचा जो आधीच्या कामाचा इतिहास पाहता, कोरोना काळात त्यांनी केलेली सामान्यांसाठी मदत असो किंवा मी त्यांच्या स्वतः प्रभागात राहतो, मी त्यांचा अ, अ, मतदार आहे, ते माझ्या कामात त्यांनी जे ते कामं केलेले आहे, रस्त्याचे असो, अ, नाली सफाईचे असो, गटरीचे असो किंवा अ, पोरांच्या आरोग्याच्या दृष्टीने असलेले जिम किंवा ओपन प्ले ग्राउंडसाठीचे त्यांनी केलेले कामं असो, यासाठी त्यांचं भरपूर मोठं योगदान हे प्रभागात राहिलेलं आहे.
हं. हं. हं.
ते त्यांना संधी जर शहरासाठी भेटली तर ते शहरासाठी विविध कामं त्यांच्या योजनेतून राबवू शकतात. त्यासाठी त्यांना अ, पालकमंत्र्यांचा सुद्धा पाठिंबा आहे. नामदार साहेब विखे पाटील त्यांच्या पाठीशी आहेत, कारण की राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाची युती असल्या कारणाने विखे साहेब त्यांना पूर्ण मार्गदर्शन देत आहेत.
हं, हं.
त्या मार्गदर्शनाखाली त्यांची पुढे अ, अशीच घोडदौड चालू शकते.
हं, हं. मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की श्रीरामपूरचा विकास होण्यासाठी नगराध्यक्ष कोण असायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
एकच नाव श्रीनिवासजी बियाणी.
हं.
कारण त्यांना पूर्ण कामाचा पूर्ण अभ्यास आहे. त्यातल्या त्यात ते एक दानशूर व्यक्तिमत्व देखील आहे की त्यांनी श्रीरामपूरमध्ये कोविड परिसरा कोविडच्या पिरियडमध्ये जे काही योजना त्यांनी राबवल्या त्याचा त्यांना निश्चितच लाभ मिळेल.
हं. हं.
आणि यासाठी नामदार साहेबांचा त्यांच्या मागे फार मोठा हात आहे.
हं.
त्यानुसार विकास घडवण्याचं पूर्ण काम श्री श्रीनिवासजी बियाणीच करू शकतात हे निश्चितच.